रामकृष्ण हरी. आजचा निरूपणाचा अभंग. नाही निर्मळ जीवन काय करील साबण, तैसे चित्तशुद्धी नाही तेथे कोण करील काई. वृक्ष न धरी पुष्पफळ काय करील वसंत काळ, प्राण गेली या शरीर काय करील व्यवहार. तुका म्हणे जीवनी विन पीक नवे नवे जाण. एका व्यसनी तरुणाचे कपडे स्वच्छ आहेत. दररोज सुगंधी साबणानं तो आपलं शरीर सकाळ संध्याकाळ धुवून काढतो आहे. स्वच्छतेची त्याला फार आवड आहे. अनेक प्रकारची सुगंधी अत्तरे त्याला प्रिय आहेत. पण अनेक प्रकारच्या व्यसनात तो बुडून गेलेला आहे. अंगाला सुवासिक द्रव्य चोपडून किंवा चंदनी साबण लावून फार फार तर अंग स्वच्छ करण्याची क्रिया तो करीत आहे. त्याच्या जीवनाचं आणि मनाचं वस्त्र मात्र अमंगळ आहे, घाणेरडं झालेलं आहे. आता त्याचं आंतरिक जीवन जोपर्यंत निर्मळ होत नाही तोपर्यंत त्या बाह्य शरीराला कितीही सुवासिक साबण लावलं तरी काय होणार आहे का? केवळ अंग शुद्ध होऊन चालत नाही, अंतरंग म्हणजेच मन आणि बुद्धी शुद्ध आणि स्वच्छ करण्याची आवश्यकता असते. जोपर्यंत मनाची स्वच्छता नाही तोपर्यंत देहाच्या स्वच्छतेला काहीच किंमत नाही. मळलेल्या मनाची आणि भ्रष्ट चरित्र्याची आणि रोगट वासनांची चिखलात लोळणारी अनेक माणसे आहेत. त्यांनी परदेशातून आयात केलेल्या सर्वोच्च सुगंधी साबण दररोज वापरला म्हणून मनातील अस्वच्छता, अभद्रता धुवून जाईल काय? संत मनाला, आत्म्याला महत्त्व देतात. चारित्र्यसंपन्न आणि निर्मल मनाच्या माणसाचा सहवास आपल्याला लाभला तर त्या माणसांच्या व्यक्तित्वाचा पवित्र सुगंध आपल्याला जाणवत राहतो. दारूबाज, जुगारी प्रवृत्तीचा माणूस अत्यंत उंची तलम वस्त्रात असला तरी त्याच्या संबंधी आपल्याला घृणा येते. एक नाटककारानं म्हटलं आहे, माझे पैसे चोरीला गेले तर थोडेसे नुकसान होईल, माझं घरदार लुटलं तर अधिक नुकसान होईल. पैसे, घरदार पुन्हा मिळवता येईल, पण माझे शील आणि चारित्र्य मळून गेले तर मात्र मी सर्वस्व गमावून बसलो असा त्याचा अर्थ होईल. स्वच्छ आणि साध्या जीवनातलं उच्च सौंदर्य या अभंगात तुकोबा समजावून सांगतात. ज्याचं चित्त शुद्ध नाही त्याला बोध करूनही उपयोग नाही. श्रीकृष्णानं दुर्योधनाला बोध केला, पण त्या बोधामृताचे घोट दुर्योधन घेऊ शकला नाही. विकारग्रस्त मनाला ज्ञानाचे शब्द रुचत नाहीत आणि पचतही नाहीत. वसंत ऋतू येऊन सुद्धा एखाद्या वृक्षाला फूल फळ येत नाही, त्याला तो वसंत ऋतू तरी काय करणार? प्राणच निघून गेल्यावर शरीराचा व्यवहार कसा चालणार?
पाणी मिळालं नाही तर पीक कसं येणार? हे एकापेक्षा एक मार्मिक प्रश्न विचारून तुकोबांनी मनशुद्धीचं आणि जीवनशुद्धीचं महात्म्य प्रकट केलं आहे. चारित्र्यावर म्हणजेच नैतिक आचारविचारांवर त्यांनी भर दिला आहे. ज्ञान असूनही शील नसेल तर ते ज्ञानही कलंकित ठरते. आजच्या बाह्य सौंदर्याच्या आणि स्वच्छतेच्या नादी लागलेल्या जगाला महाराज महत्त्वाचा संदेश देत आहेत. तऱ्हेतऱ्हेची साबणे, सुगंधी तेल, अत्तर ही खऱ्या स्वच्छतेची साधनं नव्हेत. शरीराचा तुकतुकीतपणा ठीक आहे, पण मन आणि जीवन स्फटिकासारखं स्वच्छ पाहिजे. हा चिरंतन महत्त्वाचा विचार या अभंगातून तुकोबांनी स्पष्ट केला आहे. आजच्या जगाला या विचारांची नितांत आवश्यकता आहे. पाश्चात्य देशातल्या अनेक नगरातले रस्ते, उपहारगृह, तऱ्हेतऱ्हेची दुकानं स्वच्छ असतात. रस्त्यावरून चालणाऱ्या माणसांच्या अंगावरची वस्त्र मोलाची असतात, पण त्यांची अंतःकरणं मात्र अनेक वासनांनी दुर्गंधी झालेली असतात, अशी तक्रार एका पाश्चिमात्य तत्त्वचिंतकानं केली आहे. आमच्या देशातही हीच परिस्थिती आहे. हॉटेलातलं टेबल स्वच्छ आणि किमती असतं, त्यावर शुभ्र कपड्याचं आच्छादन असतं, पण त्या टेबलवरती मात्र दारूची बाटली आणि ताटात मांसाचे पदार्थ असतात. ह्या विसंगतीला काय म्हणावं बरं? देहाला एकादशी आणि मनात मात्र शिमगा ही परिस्थिती सर्वत्र दिसते आहे. साधू संतांना या गोष्टींची तीव्र खंत वाटते. शरीर स्नानासाठी सुगंधी साबण वापरायला हरकत नाही. मनाच्या आणि आत्म्याच्या सुगंधाकडं संत अधिक लक्ष देतात. सर्वांसाठी त्यांचा हा उपदेश आहे. आता आपण पाहतो, दूरदर्शनवरती नाना प्रकारच्या साबणांची प्रचंड जाहिरात केली जाते, पण आत्म्याला सुगंधित करणाऱ्या साबणाची जाहिरात मात्र कधीच दिसत नाही. जगात सुवासिक साबण असूनही जग उत्तरोत्तर अधिक अधिक दुर्गंधयुक्त होत जावं ही या जगाची शोकांतिका आहे. निर्मल विचार आणि आचार यासाठीच आवश्यक आहेत. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात, नाही निर्मळ जीवन काय करील साबण, तैसे चित्तशुद्धी नाही तेथ कोण करील काई. वृक्ष न धरी पुष्पफळ काय करील वसंत काळ, प्राण गेली या शरीर काय करील व्यवहार, तुका म्हणे जीवने विन पीक नवे नवे जाण. या अभंगाचं निरूपण तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. रामकृष्ण हरी.